होटगी रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांतर्गत राजा गणपतीची मोठ्या जल्लोषात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली.
होटगी रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांतर्गत Chhatrapati Group संचलित राजा गणपतीच्या मिरवणुकीची सुरुवात आसरा चौक इथून करण्यात आली. या मिरवणुकीचं उद्घाटन माजी आमदार दिलीप माने, IN SOLAPUR NEWSचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे तसंच पत्रकार राकेश कदम यांच्या हस्ते गणरायाचं पूजन करून करण्यात आलं. या प्रसंगी छत्रपती ग्रुपचे संस्थापक माजी नगरसेवक नागेश ताकमोगे, सुरेश ताकमोगे, पांडुरंग चौधरी, सचिन चौधरी, मंडळाचे अध्यक्ष महेश माने, लखन झिपरे, अतिश दळवी, सचिन चौधरी, विशाल ताकमोगे, बालाजी महाले, महेश गुब्ब्याड, विश्वनाथ आमणे आदींसह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी लेझिमचे बहारदार असे खेळ सादर करत सर्वांचंच लक्ष वेधून घेण्यात आलं. दरम्यान माजी आमदार दिलीप माने यांनी देखील लेझिम खेळून कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला.